आणि गावातही कंटिन्यू होणार. आयुष्यात मित्रांनो एक वेळ पैसे गेले परत येतात, पण वेळ गेले मित्रांनो कधी परत येत नाही. आणि या चॅनलसाठी मी 1.25 वर्ष झाले माझं खाजगी काम सांभाळून मी दिवसाचे 4 तास मित्रांनो देतोय. कधीही वेळ काढून दे, खाजगी काम देखील सांभाळतोय, पगार मला कमी आहे तरी देखील सांभाळतोय, प्लस मी जनावरांचं देखील करतोय आणि हे ब्लॉगिंग देखील करतोय. अशा प्रकारे मित्रांनो हे सगळं मॅनेज करणं खूप अवघड असते, तरी देखील मित्रांनो मी करतोय. आता याचं कारण पैसे हे सर्वांचंच कारण आहे, पण त्याच्या मागे देखील एक दुसरा एखादा मोठा उद्देश असतोय, तो देखील मित्रांनो माझा उद्देश आहे की तुमचं मनोरंजन व्हावं. आणि या लोकांनी मला देखील खूप सपोर्ट केला मित्रांनो नदीवरील. तर अशा प्रकारे चालू आहेत. आयुष्यातले एक मिनिट वेळ गेला परत येत नाही आणि मी इतके वेळ दिले यासाठी. आणि मागचा महिना तर मी पूर्ण विदाऊट पगार दिलेला आहे, का तर रेकॉर्डिंग फुल होतं. विदाऊट पगारी मी रेकॉर्डिंग आवरायसाठी 256 GB कायम भरलेलं असायचं. मग 254 GB इथं झालं की मोबाईल हँग होतोय. मी काय करायचो म्हणून 50 GB जे वरला आहे ते कंटिन्यू महिनाभर सुट्टी घेऊन त्याचं रेकॉर्डिंग करून करून भाग टाकत गेलो. म्हणून बघा तुम्ही 231च्या आधी जे भाग आले माझे ते दुपारी आले, कारण दुपारी मी काय सुट्टीवर असायचो, मी विदाऊट पे सुट्टी घेतली होती कारण की रेकॉर्डिंग आवरायसाठी. तर मित्रांनो मी तुमच्यासाठी प्रयत्न करत होतोय. व्हिडिओ करायला अतिशय मेहनत लागत असते आणि तुम्ही डायरेक्ट स्क्रोल करत असाल तर तुम्ही शेअर देखील करत चला आणि इतरांना देखील पाहता येईल. आणि Digraj cha krushnakath मित्रांनो असेच व्हिडिओ मी कष्ट लावून मन लावून बनवत जाणार आणि तुम्ही देखील पाहत चला आणि याच्यानंतर व्हिडिओ हे येत जाणार. मित्रांनो हे आपलं मौजे डिग्रज गाव आणि हे कसबे डिग्रज गाव आणि दोन्ही पण कृष्णाकाठ, हा Digraj cha krushnakath आणि हा देखील Digraj cha krushnakath, या दोन्ही भागात या दोन्ही ठिकाणी घडणारे मजा मस्तीचे भाग येत राहणार आहेत आणि तुम्ही ते पाहत चला आणि आम्हाला supportkara आणि सर्वांनाच आशीर्वाद तुमचा आमच्यावर राहून दे. Digraj cha krushnakath याच्यानंतर येणारे भाग, लाल भाग Digraj cha krushnakathचे आणि हिरवा भाग हा गावातला संमिश्र भाग येत जाणार आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीचे दररोज काहीतरी नवीन बघायला मिळेल याची मात्र मी तुम्हाला खात्री देतो मित्रांनो. चला पाहत चला, पोहत चला, खुश राहा, सुरक्षित राहा आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो. धन्यवाद.